नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. शालेय शिक्षण ज्ञानासह आनंददायी व संस्कारक्षम व्हावे, डॉक्टर संजय बंग यांचे प्रतिपादन. शाळेचा पहिला दिवस विद्यार्थ्यांचे बँड बाजाच्या स्वागतासह वृक्षारोपण करून साजरा. जगभरामध्ये शिक्षणाची परंपरा हजारो वर्षापासून चालत आली आहे. काळानुसार शिक्षणास्त्र विकसित होत गेले. अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तके, अध्यापन पद्धती यामध्ये बदल होत गेली. मुलांच्या भावनिक, मानसिक, बौद्धिक विकासाच्या अनुषंगाने तसेच त्यासाठी पोषक बाबींचा, तंत्राचा विचार आणि विस्तार होत गेला. शिक्षणात चालणारे प्रयोग, संशोधन आणि बदलत्या काळाचे भान ठेवून नवीन कल्पना प्रत्यक्षात येत आहे. आता शाळांमधून विद्यार्थी केंद्रबिंदू मानून त्याचे शिकणे आनंददायी व्हावे यासाठी कृतिशील शिक्षणावर भर दिला जात आहे. कारण शाळा म्हणजे शिक्षण, मित्र, शिक्षक आणि आनंद. म्हणूनच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेची भूमिका निर्णायक असते व ते संस्कार क्षम व आनंदी व्हावे, असे मत विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल दिग्रसचे अध्यक्ष डॉक्टर संजय बंग यांनी शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत समारंभात व्यक्त केले. शाळेचा पहिला दिवस स्कूल हॅपीनेस डे नावाने प्रसिद्ध कार्यक्रम व उपक्रमाने हा दिवस अत्यंत आनंदाने साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे पूर्ण शाळेला सजवण्यात आले होते. पहिल्याच दिवशी शाळेत येणाऱ्या सर्वच विद्यार्थ्यांचे शिक्षकांच्या उपस्थितीत भव्य अशा शाळेच्या बँड पथकाद्वारे जंगी स्वागत करण्यात आले. त्यानंतर सरस्वती पूजन व प्रेरक व आध्यात्मिक गीत विद्यार्थ्यांनी सादर केली. सोबतच चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आकर्षक नृत्य सादर केले. सेल्फी पॉइंट हा विद्यार्थ्यांचा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. याद्वारे विद्यार्थ्यांनी शाळेच्या पहिल्या दिवसाचे फोटो आपल्या कॅमेऱ्यात टिपले. तसेच पर्यावरणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना कळावे यासाठी शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांकडून शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले व त्या वृक्षाच्या संगोपनाची शपथ त्यांच्याकडून घेण्यात आली. शाळेच्या या पहिल्याच दिवशी नर्सरी ते 10वीचे 140 शिक्षकासह 90% पेक्षा अधिक विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप सर्व विद्यार्थ्यांना अल्प उपहार देऊन करण्यात आला. विद्यानिकेतन शाळा संपूर्ण विदर्भातून आपल्या उत्तम व दर्जेदार शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. कारण ही शाळा परिपूर्ण डिजिटल असून मोठ्या शहराप्रमाणे फाउंडेशन, SIP वर्ग, रोबोटिक्स, आधुनिक विज्ञान, space lab, school cinema, computer lab, science व मॅथ लॅब, आधुनिक तंत्रज्ञानाचा सुयोग्य वापर करून Digras सारख्या छोट्या गावात शाळेने उपलब्ध करून दिले आहे. तसेच इयत्ता 10वीच्या बोर्ड परीक्षेच्या सर्वोत्कृष्ट निकालामुळे राज्यस्तरावर शाळा प्रसिद्ध झाली आहे.